सर्वांना सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर येणाऱ्या 4 डिसेंबरला दत्त जयंती येत आहे. दत्त जयंतीनिमित्त आपल्याला श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला 13 नोव्हेंबर तर ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. तर आपल्याला 21 दिवसामध्ये आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताची या ग्रंथाची आपल्याला पठण करायचं आहे. म्हणजे या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. तर याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. तर हे पारायण आपल्याला 21 दिवसामध्ये कशा प्रकारे कशा पद्धतीने करायचं आहे, आपल्याला रोज काय करायचे, कोणती सेवा करायची स्वामी सेवा, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. 4 डिसेंबरला दत्त जयंती येत आहे. दत्त जयंती निमित्त आपल्याला स्वामी सेवा करण्याची खरंच खूप मोठी संधी आलेली आहे. खूप छान सेवा करायची आहेत. बघा, आपल्या खरंच खूप इच्छा असतात, मनोकामना असतात, ते पूर्ण करण्यासाठी आपण संकल्पयुक्त कुठलीही सेवेला लागत असतो. आपल्याला सुरुवातीला आपल्या बघा 13 नोव्हेंबरला पहिल्या सुरुवात गुरुवार येत आहे. खूप छान दिवस आहे. तर आपल्याला गुरुवारपासून या 21 दिवसाची सेवाला सुरुवात करायची आहे. तर 13 नोव्हेंबर म्हणजेच आपल्याला गुरुवार, तर आपल्याला त्या दिवशी संकल्प करायचा आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे की आपल्या जी काही मनोकामना आहे तर ते बोलायचे स्वामीसमोर आणि आपल्याला त्या संकल्पाचा आपण सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला जी श्री स्वामी समर्थ सारामृताचा ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामधले 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. बघा, त्याच्यामुळे आपल्याला एक पारायण पूर्ण होतं, म्हणजे एक दिवसाचं एक दिवस पारायण पूर्ण होतं. तर पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तर आपल्याला त्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. हे पहिल्या दिवशी आपल्याला करायचं आहे, संकल्पयुक्त करायचं आहे. कारण आपण बघा कुठलीही सेवा संकल्प करूनच करत असतो, तर त्यामुळे आपण छान या सेवेला लागायचं आहे. तर बघा, आता स्वामीच्या मठामध्ये खरंच खूप छान सामूहिक सेवा चालू असते, जी की आपल्या श्री स्वामीचे गुरुचरित्र पारायण बसतात. कोणी श्री स्वामी समर्थचा सारामृत ग्रंथ वाचतं, तर आपण आपल्याला जर मठात जाण्याची शक्यता जर असेल तर नक्की जावा. जर तुम्हाला नाही जमत तर तुम्ही घरी बसायचे आहे. यासाठी तुम्हाला कुठलीही मांडणी करायची गरज नाही. तुम्ही घरी आपल्या देवघरामध्ये जी काही स्वामीची मूर्ती किंवा फोटो त्यांच्यासमोर बसूनच आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर आपल्याला कुठलीही मांडणी न करता आपल्याला छान सेवा फक्त करायची आहे. तर आपल्याला 13 नोव्हेंबर तर 4 डिसेंबर म्हणजे 21 दिवसाची खूप छान सेवा करायची आहे. बघा, आपल्याला 21 दिवसामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, म्हणजे कुणाचं लग्न असेल किंवा कुणाचं म्हणजे मासिक धर्म असेल, तर त्यांनी आत्तापासूनच सेवा आधी म्हणजे 13 नोव्हेंबरच्या आधीपासून सेवा जरी केली तरी चालतं किंवा त्याच्यानंतरही केलं चालतं. म्हणजे 4 डिसेंबरच्या नंतर तुमची काही दिवस म्हणजे पारायण जे राहिले असेल तर ती कोणी कंटिन्यू करू शकता किंवा त्याचं उद्यापन नंतरही करू शकता.
बघा, आता बरेच जण घरामध्ये लग्न असतं, कुणाला जमत नाही, कुणाला गावी जावं लागतं. तर या अडचणीमुळे या आधी जरी केलं तरी तुम्ही सुरुवात आधीपासूनच केली तरी चालतं, पण ही सेवा पूर्ण 21 दिवस केलीच पाहिजे. कारण खरंच आपण या ग्रंथाचं जी खूप दिव्य ग्रंथ आहे, जी श्री स्वामी समर्थ सारामृताचे खरंच खूप अनुभव आलेले आहेत. परत बरेच भक्तांना याचे अनुभव आलेले आहेत. आपल्या इच्छा मनोकामना खरंच पूर्ण करण्यासाठी आपण या सेवेला आपली संधी खरंच खूप छान संधी आलेली आहे. आपल्या गुरुदत्तांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभेल. तर आपल्याला या दिवसामध्ये काही नियम आहे तर ते पाळायचं आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजे परान्न घ्यायचं नाही आहे, फक्त आपण घरात की जी काही आपण खातो तेच खायचं आहे. त्यानंतर आपल्याला ब्रह्मचार्य पाळायचं आहे. दुसरे म्हणजे या दिवसामध्ये कुठलाही कुणाचा वादविवाद करायचा नाही, कुणाला अपशब्द बोलायचं नाही आहे, कुणाला खोटं बोलायचं नाही आहे, कुणाशी काहीच वाद घालायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला काळं वस्त्र परिधान करायचं नाही आहे. या 21 दिवसामध्ये फक्त साधेच नियम आहे. तर त्या नियमाचं पालन करून आपल्याला 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला छान पारायणाचं करायचं आहे. शेवटच्या दिवशी उद्यापन करा, जेणेकरून आपल्याला बघा उद्यापन म्हणजे काय, तर आपल्याला जर तुम्हाला घरी जर मिळत असेल तर 1-2 कपल जर भेटलं असेल तर त्यांना जेव घाला. नंतर तुम्हाला एक कपल जरी भेटलं तरी त्यांना जेव घालायचं, किंवा तुम्ही मंदिरात किंवा मठात जाऊन तुम्ही तिथे दानधर्म करू शकता. यथाशक्ती जी काही तुम्हाला अन्नदान करायचं आहे तर ते करा. त्यानंतर आपल्या गरजूंना मदत करा. असं जरी तुम्ही उद्यापन केलं तरी साध्या सोप्या पद्धतीने जरी आहे तर नंतर गाईला त्याचा नैवेद्य दाखवायचा, एक स्वामीला नैवेद्य दाखवायचा आहे, एक आपल्या गुरुदत्तासाठी सेवा नैवेद्य दाखवायचा आहे. दरवर्षी आपण जे काही पद्धतीने करतो तर त्याच पद्धतीने आपल्याला ह्याचं उद्यापनाचं सांगता करायची आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. तर तुम्ही 21 दिवसामध्ये 21 पारायण करण्याचं आपल्याला नक्कीच घडेल आपल्या हातून. तर हे 21 पारायण आपल्याला हातून होतात. तर बघा, बरेच जण वर्षातून 108 वेळेस पारायण करतात, तर आपण 21 पारायण हे खरं तर दत्त जयंतीपर्यंत नक्कीच करायला पाहिजे. जर तुम्हाला मठात जाणं शक्य असेल तर तिथे सामूहिक पारायणाला सुद्धा तुम्ही बसू शकता. तर बघा, या सामूहिक जे काही करतात तुम्ही म्हणजे पारायण, तर त्याचं खरंच खूप ते आधी लाभ भेटत असतो किंवा त्याचं पुण्यफळ नक्कीच मिळत असतं. तर त्यामुळे तुम्ही सामूहिक करू शकता. पण या नियमाचं पालन करून आपण या ग्रंथाची पठण करायला सुरुवात करायची, म्हणजे अध्यायाला सुरुवात करायचं आहे आणि त्याची नक्कीच सांगता करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 21 दिवसाची अगदी साध्या सोप्या पद्धतीने ह्या सेवा करायच्या आहेत. तर तुम्हाला याबद्दलचे काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर नवीन असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर अशाच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.